श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण नवीन प्रकारचा गळा पाहणार आहोत. तर जर आपल्याला वे-, ब्लाऊज शिवायचा आहे परंतु वेळ फारच कमी आहे तर आपण हा अशा प्रकारचा ब्लाऊजचा गळा शिवू शकतो. पहिल्यांदा मी अडीच इंचाची खूण करून घेतलेल्या आहेत गळ्याच्या आणि चौकोन आखून घेतलेला आहे. हा गळा मी साडेनऊ इंचाचा घेतलेला आहे. आता याला गळ्याचा शेप मी कसा देत आहे तो तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. वरून गळ्याचा शेप आहे तसाच घ्यायचा आहे. नंतर निम्म्यापर्यंत गेल्यानंतर बाहेर तिरकी रेष काढून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे गोल स्वरूपात आणि हा गळा खूप छान दिसतो शिवल्यानंतर. तर हा गळा मी आता कट करून घेत आहे. पूर्णपणे गळा कट करून घेतल्यानंतर जो आपला ब्लाऊजच्या साडीचा जो भाग होता पिसाचा, तो साडीचा भागाचा बरोबर पाठीचा भाग घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य का मध्यावरती हा गळ्याचा जो आहे आकार तो कट ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला अडीच इंचाची खूण करून घ्यायची आहे. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर टेपच्या साहाय्यानेही तुम्ही घेऊ शकता. आता ही अडीच इंचाची खूण घेतल्यानंतर हा ब्लाऊज पीसचा जो कापडा कपडा आहे तो सरळ मांडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण जो अस्तरचा कापड आहे तो मांडलेला मांडून घ्यायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. टीप एकदम कडेने व्यवस्थित आणि टोकन व्यवस्थित काढून आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे व आतला भाग जो आहे तो पूर्णपणे कट करून घ्यायचा आहे. आता हा जो भाग आहे अस्तरचा तो आपण पलटी मारून घेणार आहोत. ब्लाऊजच्या गळ्याचा जो अस्तरचा भाग आहे तो आतमध्ये पलटी मारून घेतला आहे आणि याच्यावरून मी टीप मारून घेणार आहे. टीप मारताना व्यवस्थित मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे गळ्याचा आकाराचा टोके वगैरे आहेत ते नीट व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत.
टीप मारताना.
ह्या गळ्याचा आकार काढून झाल्यानंतर आपल्याला कडेला जो ब्लाऊज पीसचा अस्तरचा भाग आहे त्याच्या कडेला हे टिपा मारून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचा भाग कट करून आपल्याला याला कंबरपट्टीही जोडून घ्यायची आहे. यामुळे तुम्हाला पाठीमागच्या गळ्याची डिझाईन करणे खूप सोपे जाईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अशा प्रकारे टीप मारल्यानंतर मी कडेचा भाग जो एक्स्ट्राचा आहे तो कट करून घेणार आहे टिपा मारून आणि कंबरपट्टी जोडून घेणार आहे. आता मी एक कापडाचा तुकडा घेणार आहे आणि यावरती दीड ते दोन अंक दीड ते दोन इंचाच्या आकाराची पट्टी काढून घ्यायची आहे. जशी तुम्हाला सोयीस्कर वाटेल तशी तुम्ही घेऊ शकता. आता याचे मी छोटे छोटे चौकोनी काप करून घेणार आहे. भरपूर असे काप तयार करून झाल्यानंतर याची चौकोनी घडी आहे ते मी त्रिकोणात घालून याचा असा अशा प्रकारे आकार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आणि जो गळ्याचा खालचा जो आकार आहे गोल स्वरूपात दिलेला त्याच्यावरतीच ही डिझाईन आपल्याला बसवून घ्यायची आहे.
व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. हा आकार बनवताना जी बंद बंद घडीची बाजू आहे ते वरती करायची आहे आणि जी उघड्या बाजूची घडी आहे ते आतमध्ये करायची आहे, जेणेकरून आपला जो डिझाईनचा भाग आहे तो व्यवस्थित येईल. अशा प्रकारे सर्व जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती लेस मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मधले जे पॅच आहेत ते मी संपूर्ण जोडलेले आहेत आणि त्याच्यावरती छोटीशी लेस मारून घेतलेली आहे. तर कडेला मी डिझाईनसाठी मोठी लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे गोल्डन कलर कलरचे मणी घ्यायचे आहेत आणि या जे पाकळ्या बनवलेल्या आहेत छोट्या छोट्या त्याच्यावरती लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा जो डिझाईन आहे ते खूप सुंदर दिसेल. संपूर्ण असंच आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण ब्लाऊजला पट्टीला तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली सुंदर गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे.